लहान मुलांना आवडणारा झटपट होणारा असा नाश्ता सायंकाळच्या वेळेस तुम्ही करू शकता किंवा टिफिनसाठी उत्तम असा पर्याय आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मसाला इडली.
नमस्कार, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या या भागामध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय.
अशाच सोप्या आणि मस्त रेसिपीच्या अपडेटसाठी dhiraj kitchen मराठीला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. तर मसाला इडली बनवण्याकरिता तुम्ही ऑलरेडी उरलेल्या इडल्या वापरू शकता त्याचे काप करून. तर इथे आज मी मिनी इडल्या बनविणार आहे. तर इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं हे आपण मागच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. काही दिवसांपासून आपण साऊथ इंडियन रेसिपीज बघतोय, त्यामध्ये आपण इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं ते बघितलेलं होतं. तसंच डोशासाठी सुद्धा पीठ कसं फर्मेंट करायचं ते सुद्धा सांगितलेलं होतं. तर या रेसिपीसाठी तुम्ही कुठलंही पीठ घेऊ शकता, डोशाचं किंवा इडलीचं. आणि जर इडल्या उरलेल्या असेल तर त्याचेसुद्धा 4 काप करून तुम्ही या रेसिपीमध्ये वापरू शकता. तर आपण आज अशी चटपटीत थोडीशी तिखट मसाला इडली बनविणार आहोत. तर इथे माझ्याजवळ ऑलरेडी फर्मेंट केलेलं इडलीचं पीठ आहे, यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे माझ्याजवळ छोट्या म्हणजे मिनी इडलीचा माउल्ड आहे, त्याला अगोदर तेलाने ग्रीस करून घ्यायचं. अगदी एक छोटा चमचा तेल लागतं, थेंब थेंब तेल सर्व याच्यात घालायचं आणि हाताने छान पसरवून घ्यायचं. तर आपला माऊल्ड ग्रीस करून झालेला आहे. आता यामध्ये एक एक चमचा इडली पीठ घालायचं व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार. इकडे स्टीमरमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे, पाण्याला छान वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हा माऊल ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून साधारण 10 ते 12 मिनिटे हाय फ्लेमवर या इडल्या ज्या आहे वाफवून घ्यायच्या आहे. या इडल्या लवकर शिजतात, तर 10-12 मिनिटानंतर गॅस बंद करून बाहेर काढून घ्यायच्या आणि थोडा वेळ थंड झालं की या काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता सहजरित्या या निघत आहे. आता आपल्या या इडली तयार आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये 3 छोटे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. 3 छोटे चमचे घेतलेले आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा उडीद डाळ, एक हिरवी मिरची आहे त्याचे काप करून घातलेले आहे, थोडेसे कढीपत्त्याचे पानं बारीक काप करून घातलेले आहे आणि अर्धी लाल मिरची घेतलेली आहे तिचे काप करून घातलेले आहे, सुकी लाल मिरची आहे आणि थोडेसे लसूण पाकळ्या आहे त्याला थोड्याशा क्रश करून घातलेले आहे. तर ही जी फोडणी आहे छान अशी खमंग बसली गेली पाहिजे. फोडणी आपण 1 ते 2 मिनिटे छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडीशी हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा सांबार मसाला आहे. हे सुद्धा लो फ्लेमवर अगदी थोडा वेळ परतून घ्यायचं आणि लगेचच ज्या इडली आपण तयार करून घेतलेल्या आहे त्या घालायच्या. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार यामध्ये तिखट वापरायचं, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे, लाल मिरचीसुद्धा आहे सुखीवाली आणि थोडंसं तिखटसुद्धा वापरलेलं आहे. त्यामुळे अगदी थोडं थोडं घालायचं, फ्लेवर छान येतो. किंवा मग हिरवी मिरची पूर्णपणे स्किप करू शकता, हिरवी किंवा लाल मिरची. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण इडलीमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे चव बॅलन्स होण्याकरिता थोडंसं मीठ घालायचं. हे एकदा छान परतून घेतलं की यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि आपल्या या मसाला इडल्या तयार आहे. लहान मुलांसाठी करत असाल तर थोडं तिखट कमी घ्यायचं. बऱ्याचदा इडल्या ज्या आहेत त्या उरतात, तर अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी करू शकता किंवा मग अशा छोट्या छोट्या मिनी इडल्या करून लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. दिसायला छान दिसतात, तेवढ्याच खायलासुद्धा छान लागतात आणि लवकर संपतात. छोट्या छोट्या असतात, एका बाईटमध्ये एक इडली जाते, त्याच्यामुळे लवकर संपतात. तर नक्की ट्राय करून बघा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.